नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय.
डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राष्ट्रीय जंतनाशक दिन मोहीम 4 डिसेंबर ते 2024 आणि मॉप दिन 10 डिसेंबर ते 2024 या 2 दिवसाकरिता राबवण्यात येणार आहे. जंतनाशक औषधाची गोळी देण्यात येणार आहे. बालकांमधील रक्तक्षय व कुपोषणास कारणीभूत करणारे एक महत्त्वाचे कारण म्हणजे कृमिदोष आहे. बालकामध्ये आढळणाऱ्या आतड्यांना कृमिदोष मातीतून प्रसारित होणाऱ्या जंतामुळे होतो व कृमिदोष आढळणारी मुले कायम दुर्लक्ष करतात व शाळेत गैरहजर राहतात. परिणामी शारीरिक वाढ, बौद्धिक क्षमता खुंटते. म्हणून बालकांना रक्तक्षयापासून तसेच कृमिदोषपासून बचाव करण्यासाठी जंतनाशक औषध देऊन संरक्षण करण्यात येणार आहे. सदर मोहीम वैद्यकीय आरोग्य विभाग, शिक्षण विभागाचे तसेच महिला व बालकल्याण विभाग यांच्या समन्वयाने राबविण्यात येणार आहे. पासून कालावधी आपण सक्रिय सहभाग अपेक्षित आहे. अशा सर्व कार्याने अपेक्षित आहे. त्यांना सर्वांच्या सहकार्याने कल्याणी डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात ही मोहीम 100% यशस्वी राबविण्यात शक्य होणार आहे. ही मोहीम सकाळी 9 वाजता वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत सर्व शाळेत, अंगणवाडी व नगरी.